हाय फ्रेंड्स, आज आपण चाललो आहोत एका किनारी किल्ल्यावर. तर त्या किल्ल्यावर सहज जाताना मला एक गंमत दिसली आहे, तर मी तुम्हाला ती गंमत दाखवते. बघूयात तुम्हाला ती गंमत ओळखता येते का. बघा, तर हे काय आहे तुम्हाला ओळखता येतंय का? तर सांगते मीच, तुम्हाला नाही येणार बहुतेक. हे आहे माशांचं जाळं जे ओलं होतं म्हणून ते वाळायला टाकलं. फ्रेंड्स, तुम्हाला तर माहितीच आहे की आत्ता मी तुम्हाला सांगितले की आपण चाललो आहोत एका किनारी किल्ल्यावर. तर त्या किनारी किल्ल्यावर जाताना आम्ही चाललो होतो आणि आम्हाला एक असं अप्रतिम दृश्य दिसले. ते बघण्यासाठी आम्ही एक गाडी थांबवली आणि आता ते दृश्य बघा, मी तुम्हाला दाखवते. खूपच सुंदर आहे. हे दृश्य त्या किल्ल्याजवळच्या किनाऱ्याचं आहे. मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आम्ही आता चाललेलो आहोत एका किनारी किल्ल्यावर. तर त्या किनारी किल्ल्यावर जाताना आपल्याला इतकं अप्रतिम असं दृश्य दिसलंय, ते आता मी तुमच्या समोर तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर आहे. एक छोटासा बेटासारखं खडक आहे. बघा किती निळशार असा समुद्र आहे. आता आपण किल्ल्यावर पोहोचलोय, म्हणजे किल्ल्याजवळच एकदम थोडंसं अंतर आहे, एकदम थोडं. तर आम्ही उभा आहोत आणि माझ्याबरोबर माझी बेस्ट बेस्ट आणि बेस्ट मैत्रीण आलेली आहे. म्हणजे ती खरं तर माझ्या मामाचीच मुलगी आहे. तिचं नाव आहे सई. तर ये सई.
हाय. तर आम्ही आर्यासोबत किल्ल्यावर आलो आहे आणि आम्ही खूप जण आलेलो आहोत, पण खूप ऊन असल्यामुळे बाकीचे नाही आले, तर आम्ही तिघंच आलो आहे आणि आम्ही सगळ्यांना चुकून आलो.
अशी गंमत करून आम्ही सगळ्यांपासून लपून छपून आलोय. तर लपून छपून येताना थोडीशी भीती वाटली, पण मग जाऊ दे, आता आम्ही आलोय ना, तिघं आलोय. बरं, तोपर्यंत तुम्ही या सीनचा आनंद घ्या.
आता आपण किल्ल्यावर पोहोचलो आहोत, पण मला ह्याचं खूप म्हणजे खूपच वाईट वाटतंय की मला तो किल्ला पूर्ण नीट अवस्थेत पाहायला भेटत नाहीये. कारण असं आहे की लोकांनी त्याला म्हणजे तोडूनच टाकलाय, आपल्याला बघायला पण नीट नाही ठेवत आहेत. याचं मला खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय. त्या किल्ल्याची अवस्था अशी झाली आहे ना, तर हा किल्ला जेवढा आहे जसा दिसतोय तो दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते. तर तिथे तो दिसत आहे तो किल्ल्याचा बुरुज आहे आणि हे जे तुम्हाला हा खड्ड्यासारखं जे वाटतंय तर तो खरं तर खड्डा नाहीये, ते खांदलेलं म्हणजे किल्ल्याभोवती खांदलेलं खंदक आहे. खूप मोठं हे याच्यासाठी आहे कारण कोणताही शत्रू सहजपणे या किल्ल्यामध्ये प्रवेश करू नये म्हणून हे खंदक त्याच्या भोवती खांदलेलं आहे. किल्ल्यावरचा रस्ता या खंदकामुळे आणि एवढ्या दाट झाडीमुळे आम्हाला सहज सापडतच नाहीये. म्हणजे आता आम्ही खूप शोधलंय तरी आपण शोधायचा अजून प्रयत्न करूयात. तर खरं तर आपण चुकीच्याच साईडनी गेलो होतो, आपल्याला वरच्या साईडनी म्हणजे खंदकाच्या साईडनी जायची गरजच नव्हती. आपल्याला इथे गाडी लावून किंवा मग आपण जिथे वर गेलतो तिथे गाडी लावून आपल्याला इथून वाट होती. हे बघा, ही आपली वाट आहे. थोड्याशा पायऱ्या मोडलेल्या आहेत पण चालण्यापुरतं ठीक आहे. तर हा आहे त्या किल्ल्याचा बुरुज, पण तो खूपच तुटलाय. त्याची बऱ्यापैकी साफसफाई केलेली दिसते, पण माझ्या मते त्याच्यावरचे जे झाडं उगवले, जे गवत वगैरे वगैरे उगवलं ते माझ्या मते सगळं काढलं पाहिजे. कारण हा जो किल्ला आहे ना, म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांनी हा किल्ला यासाठी वापरला होता की शत्रू येत आहेत का, शत्रू येत आहेत का हे पाहण्यासाठी, त्याची टहाळणी करण्यासाठी हा किल्ला बांधला गेला होता. पण सुंदर असा हा किल्ला आहे, पण त्याची अवस्था बघून मला फारच वाईट वाटतं.
द्वार आहे असं वाटतंय, पण ते माहिती नाही किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे.
तर हे जशा प्रकारे आपल्या राजगडाचं, रायगडाचं, सिंहगडाचं, ज्या प्रकारे आपल्या म्हणजे या सगळ्या गडांचं जसं द्वार आहे ते द्वार आपल्याला पाहायला निदान मिळतंय, पण ह्या किल्ल्याची तशी अवस्था नाहीये, आपल्याला ते आपण ते पाहू शकत नाही. तर माझ्या मते ते राहायला पाहिजे. पण जे आपल्याला जेवढे बुरुज तरी पाहायला मिळत आहेत ह्याच्यात हे माझं समाधान मला वाटतंय की आपण हे तरी निदान बघू शकतो. आयो, पण आपल्या चालण्यापुरतं तर बरं आहे.
किल्ल्याच्या पश्चिम बाजूला थोडीशी तटबंदी राहिलेली आहे, तर आपण ती बघू. हे दरवाजा म्हणजे दरबाराचे किंवा राजवाड्याचे अवशेष असावेत असं मला वाटतंय. कारण बघा खूप सुंदर दिसतंय, पण ते मोडकळीस आलेलं आहे. किल्ला तर मला फिरायला आवडतोच आहे, कारण तो आहेच इतका सुंदर. तर त्याच्या चारी पण त्याच्यापेक्षाही जास्त मला हे पण आवडतंय की त्याच्या चारी बाजूंनी जो नजारा दिसतोय, जो व्ह्यू दिसतोय, तो पण इतका अप्रतिम आहे ना. आपण आता एका बाजूचा व्ह्यू पाहिला, आता ही दुसरी बाजू आणि एक अप्रतिम बाजू आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. चला, आणि त्या साईडला आहे आपल्या निवतीचं लाईट हाऊस. आणि जर बेट दिसत, आता ते बेट नीट दिसत नसतील कारण खूप ऊन आहे. तसं ते आता इथून क्लिअर दिसतात, पण ते व्हिडिओत कदाचित नीट नाही आहे. आता आपण किल्ल्याच्या पश्चिम बाजूहून खाली उतरतोय आणि ते पण एका किनाऱ्याच्या साईडला. आणि तिथं गेल्यावर मी तुम्हाला एक जबरदस्त सरप्राईज देणार आहे. चला, ते गवताला तर मोडू नको, ते गवत पप्पा, मी जे म्हणले होते ना ते जबरदस्त सरप्राईज, तर ते जबरदस्त सरप्राईज हे आहे बघा. तर आता आपण आलेलो आहोत या किल्ल्याच्या secret beach वर, जो फक्त आणि फक्त आपल्यालाच खेळता येईल असा आहे. म्हणजे जिथं गर्दी नसती आणि आपल्याला खेळता येईल असा रिकामा Beach. तर या Beach वर आहे एक छोटीशी गुहा, तर आपण ती आता बघूनच घेऊया. बहुतेक ते आपलं सिक्रेटच असेल या व्हिडिओ मधलं. बघा ती छोटीशी गुहा तिथे दिसतेय का? छोटीशी. हे जे हिरव्या रंगाचं दिसतंय ते आहे केवड्याची बाग. आणि हे जे आहेत हे खालचे दगड ते खूपच सुंदर आहेत. त्याचा आकार ह्या पाण्यामुळे वेगवेगळा झालेला आहे.
मला खूप आवडला आहे हा Beach. मला ना सगळ्या Beach प्रमाणे इथं पण राहावंसं वाटतंय, इथल्या पाण्यात पोहावंसं वाटतंय. पण आमच्याकडे आता कपडे पण नाहीच नाही, पण आम्ही घरच्यांना पण सांगून नाही आलोय. मी, पप्पा आणि सई चाललोय, त्यामुळे आता जरा लवकर निघावं लागेल. फक्त मम्मीलाच माहिती आहे, बाकी कुणालाच घरी माहिती नाहीये, त्यामुळे आता लवकर निघावं लागेल. तरी पण मला पण हा Beach सगळ्या बीचेस प्रमाणे खूप आवडला आहे हा Beach. पण हा खूप सुंदर वाटतं येताना, असं वाटतं खूप आनंद आहे, खाली आपल्याला जाऊन खूप आनंद मिळणार आहे, खूप मज्जा येणार आहे. पण आता वर जायला इतका कष्ट वाटतोय ना, चढवलंच जाणार नाही असं वाटतंय. आता वर पाहिलं की वाटतंय आपण एवढं उतरून आलो, अरे बापरे बापरे.
माझ्या ध्यानात नाही मी तुम्हाला सांगितलं की नाही, पण आता आपण ज्या किल्ल्यावर फिरत होतो तर त्या किल्ल्याचं नाव आहे निवती किल्ला. आणि मी आता त्या निवती किल्ल्याच्या उत्तरेकडच्या बुरुजावर उभी आहे. माझ्या मागे ही किल्ल्याचा काही भाग दिसतोय आणि माझ्या पुढे आहे हा भोगवे Beach. हा खूपच सुंदर दिसतोय. हे निळशार निळशार असं पाणी बघा, ही माडाची बाग, पांढरी शुभ्र अशी रेती, चमकदार रेती. तिथे बघा जे आपल्याला तिथे खड्डं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी साठवलेलं दिसतंय. तर ते पाणी यासाठी साठवलंय की त्याच्यामध्ये आता ते वाळतंय उन्हामध्ये आणि ते वाळलं की त्याचं मीठ तयार होणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेला आहे निवतीचा किल्ला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहत जा. खूपच सुंदर व्हिडिओ असतात. बाय.